नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sheti Udyog चॅनलवर. केळी लागवड जमिनीच्या तयारीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत योग्य त्या पद्धतीने व योग्य त्या खर्चामध्ये कशी केली जाऊ शकते या संदर्भात आपण ही व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. आजचा आपला सहावा भाग आहे. आज आपण पाहणार आहोत केळी रोपांची लागवड केल्यानंतर रोपं जळत आहेत किंवा ती मरत आहेत. लागवडीनंतर रोपं जळू नयेत म्हणून काय करायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी किती वेळ व किती दिवसातून द्यायचं आहे, हे सर्व व्यवस्थापन आपल्याला प्रॅक्टिकली बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी या सिरीजमधील सर्व व्हिडिओ व व्यवस्थापनाचं शेड्यूल आपल्याला Sheti उद्योगच्या WhatsApp चॅनलवर एकत्रितपणे सापडतील. WhatsApp चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा आपण या WhatsApp नंबरवर मेसेज करू शकता. तर चला सुरुवात करूया. केळी लागवड केल्यानंतर आठ ते दहा दिवसात बऱ्याच ठिकाणी रोपं जळण्यास सुरुवात होते. ही रोपं जळणं म्हणजेच रोपांची मर. त्यानंतर शेतकरी एका दुकानातून दुसऱ्या दुकानात, कधी हा गाईड कधी तो गाईड, मग तुम्हाला ह्युमिक ॲसिड, जैविक व रासायनिक बुरशीनाशकं, कीटकनाशकं, रॅलीगोल्डसारखी मायक्रोरायझा जीवाणू या वस्तू सोडायला दिल्या जातात किंवा एखादं बुरशीनाशक त्यात सिलिकॉन, कॅल्शियम, बोरान व सोबत एखादं टॉनिक फवारायला दिलं जातं. कोणी तुम्हाला सांगतं पाणी जास्त होत आहे, पाणी कमी करा. कोणी तुम्हाला सांगतं उष्णता जास्त आहे म्हणून पाटाने पाणी द्या. परंतु तरीसुद्धा जी रोपं जळायची आहेत ती जळतातच. जळालेल्या रोपांची तूट भरून काढण्यासाठी त्या ठिकाणी नवीन रोपं लावली जातात, परंतु ही रोपंसुद्धा टिकत नाहीत, जळून जातात. मग त्या ठिकाणी कंद लावले जातात, परंतु कंद नेमका कोणत्या ठिकाणाचा काढायचा असतो हेच माहिती नसल्यामुळं चुकीचे कंद लावण्यात येतात. एकीकडे टिश्यू कल्चरची रोपे आणि दुसरीकडे नको ते लावलेले कंद अशी तफावत निर्माण होते. शंभर रोपाच्या तुटीमागे कमीत कमी पन्नास हजार रुपयाचं नुकसान कसं आहे या संदर्भात आपण मागील भागामध्ये बघितलेलं आहे. लागवडीनंतर रोपांची जळ-मर कमीत कमी व्हावी यासाठी काही मूलभूत प्रॅक्टिसेस गरजेचे आहेत. या प्रॅक्टिसेसकडे आधी लक्ष द्या. लागवडीनंतर रोपे जळू नयेत म्हणून आपल्याला पाच सूत्री कार्यक्रम राबवायचा आहे. सूत्र नंबर एक, रोपं विकत घेताना किंवा बुकिंग करताना योग्य त्याच दर्जाची रोपं आपल्याला घ्यायची आहेत. आता ही दर्जेदार रोपं कशी ओळखायची? यामध्ये रोपे कंपनीतून येतानाच सेकंडरी हार्डनिंग करून आलेली असावी. प्रायमरी व सेकंडरी हार्डनिंग काय असते हे आपण भाग दोनमध्ये बघितलेलं आहे. त्याच्यानंतर ट्रे जो आहे तो आठ ते दहा कप्प्यांचा असावा. रोपं स्वस्त विकण्यासाठी बऱ्याच कंपन्या तीस ते चाळीस कप्प्यांच्या ट्रेमध्ये रोपं भरून देतात. ही रोपं इमॅच्युअर असतात, लहान असतात. ही रोपं विकत घेऊ नयेत. मार्केटिंग करताना फक्त चांगल्याच घडांचे फोटो किंवा व्हिडिओ दाखवले जातात. जळालेल्या रोपांबद्दल आजपर्यंत कुणीही व्हिडिओ बनवलेला नाही. रोपांची जी उंची आहे ती साधारणतः वीस ते तीस सेंटीमीटर असावी. रोपांच्या खोडांची जाडी दहा ते पंधरा मिलीमीटर असावी आणि रोपं कमीत कमी चार ते सहा पानावर असावीत. लक्षात घ्या, तीस ते चाळीस कप्प्यांच्या ट्रेमधील रोपं फक्त प्रायमरी हार्डनिंग करून दिलेली असतात. ही रोपं येताना स्वस्त येतात, परंतु सगळ्यात जास्त मरण्याचे चान्सेस याच रोपांचे असतात.
रोपं विकणाऱ्या कंपन्या या बाबतीत तुम्हाला सुशिक्षित करणार नाहीत, कारण जेवढी रोपं मरतील तेवढा त्यांचा धंदा जास्त होतो. खराब दर्जाची रोपं विकत घेऊन त्यावर कितीही औषधांवर खर्च केला तरी ती जळण्यापासून तुम्ही वाचू शकत नाहीत. आता बघूया सूत्र नंबर दोन. यामध्ये रोपांची आपल्या स्थानिक वातावरणामध्ये व्यवस्थित हार्डनिंग करणं गरजेचं आहे. कितीही चांगल्या दर्जाची रोपं विकत घेतली आणि त्याचं व्यवस्थित हार्डनिंग केलं नसेल तर लागवडीनंतर निश्चित बरीच रोपं जळायला चालू होतात. रोपांची हार्डनिंग कशी करायची या संदर्भात आपण भाग तीनमध्ये चर्चा केली आहे. यामध्ये विशेष करून रोपांवर मोजक्या प्रमाणात पाणी मारायचं आहे, त्याचं प्रमाणही भाग तीनच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेलं आहे. ऊन जास्त आहे म्हणून आपण प्रमाणापेक्षा जास्त पाणी मारून रोपं गार करायचा प्रयत्न करतो. वरून रोपं हिरवी दिसतात, परंतु जास्त झालेलं पाणी रोपांच्या बुडांशी साठून मूळकूज किंवा कंदसड चालू होते. ही मूळकूज किंवा कंदसड लवकर लक्षात येत नाही. ही रोपं लागवड केली की सात ते आठ दिवसात जळून चाललेले दिसून येतात. या रोपांना तुम्ही कितीही औषधं सोडा, ही रोपं आता जगू शकत नाहीत. त्याच्यानंतर सूत्र नंबर तीन, योग्य वेळी व योग्य त्याच वातावरणामध्ये लागवड करा. उन्हाळ्यामध्ये फेब्रुवारी मार्च हा लागवडीचा योग्य कालावधी आहे. पंधरा एप्रिलपासून ते जूनपर्यंत अतिउष्णतेमध्ये बिलकुल लागवड करू नका. रोपं विकणाऱ्या कंपन्या कधीही तुम्हाला हे सांगणार नाहीत. या उलट या दरम्यान एप्रिल ते मे दरम्यान रोपं आणखीन स्वस्त व पाहिजेल त्या तारखेला उपलब्ध असतात. या दरम्यान रोपांचं बुकिंग करू नका. ताग लावून, पाटाने पाणी देऊन, क्रॉप कव्हर लावून सुद्धा रोपं जगत नाहीत. जेवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये तुम्ही लागवड कराल तेवढ्या तुमच्या समस्या वाढतील. जेवढ्या तुमच्या समस्या वाढतील तेवढ्या सगळ्या वस्तू तुम्हाला विकल्या जातील. खर्च तुमचा वाढतो आणि नफा बाजारपेठेचा वाढतो. त्यामुळे शेती सोपी करा, योग्य त्याच वातावरणामध्ये लागवड करा. मेंढरासारखे निर्णय घ्यायचं सोडून द्या, त्याने मेमध्ये लावली म्हणून मी पण लावणार. आता बघूया सूत्र नंबर चार, लागवड करताना चिखल करून लागवड करा. लागवड कशी करायची असते हे आपण भाग चारमध्ये बघितलेलं आहे. बिना चिखल करता जर तुम्ही लागवड केली तर निश्चितपणे तुमची रोपं जळणार. मग भलेही तुम्ही चांगल्या दर्जाची रोपं घेतली असो, त्याची हार्डनिंग व्यवस्थित केलेली असो किंवा तुम्ही ती योग्य त्याच वातावरणामध्ये लागवड करणार असो. चिखल न करता लागवड करत असाल तर रोपांची वाढ एक समान व जलद गतीने होत नाही आणि मरसुद्धा होतच राहणार. आता बघूया सगळ्यात महत्त्वाचं सूत्र, सूत्र नंबर पाच. लागवडीनंतरचं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, ते म्हणजे सिंचन व्यवस्थापन. नर्सरीवाल्यांना रोपं द्यायची माहिती आहे, ड्रीप दुकानदारांना ड्रीप द्यायची माहिती आहे, खत दुकानदारांना खतं औषधं द्यायची माहिती आहे, पण शेतकऱ्याला पाणी किती वेळ व कधी द्यायचं आहे हे सुद्धा माहीत नाही. जेव्हा तुम्ही एखाद्याला विचारता की पाणी किती वेळ देऊ, त्यावेळी सल्ला घेणाऱ्यांनी आणि सल्ला देणाऱ्यांनी काही गोष्टी विचारात घेणं आवश्यक आहे. यामध्ये पाटाने पाणी देणार आहे का ड्रिपनी, सिंगल ड्रिप लाईन आहे का डबल ड्रिप लाईन आहे, ड्रिप किती एम एमचं आहे किंवा ताशी किती लिटर एका ड्रिपरमधून पाणी पडत आहे, पिकाचं वय, त्याचा विस्तार किती आहे, मातीचा प्रकार कोणता आहे आणि वातावरणातील बदल. त्यामुळं पाणी किती वेळ देऊ व किती दिवसातून देऊ हा प्रश्न जो तिथे रोज उपस्थित असतो त्यानेच सोडवला पाहिजे. बाहेर इतर कुणालाही हा प्रश्न विचारणं बंद करा आणि एखाद्यानं जरी तुम्हाला हा प्रश्न विचारला तरी त्याला सल्ला देणं बंद करा, कारण तुम्ही त्याची मदत कमी करत आहात आणि नुकसान जास्त करत आहेत. पाणी किती वेळ द्यावं आणि किती दिवसातून द्यावं हे चेक करणं खूप सोपं आहे. नुकतीच लागवड केलेल्या रोपांचं वय लहान असतं, त्यांच्या पानांचा व मुळींचा विकास आणि विस्तारही कमी असतो. एक लाईव्ह उदाहरण इथं घेऊया. या केळी बागेमध्ये सुरुवातीपासूनच डबल ड्रीप केलं आहे. एका ड्रिपरमधून एका तासाला दोन लिटर पाणी पडत आहे. यापेक्षा जास्त पाणी देणारा ड्रीप घेऊ नका. सुरुवातीला हे दोन्ही ड्रीपच्या नळ्या केळी रोपांपासून अर्धा फूट लांब ठेवलेल्या आहेत. याला जर सोमवारी अर्धा ते पाऊण तास पाणी दिलं तर मंगळवारी यामध्ये वापसा स्थिती येते. बुधवारी मातीमध्ये बऱ्यापैकी कोरडेपणा येतो. आता गुरुवारी अर्धा ते पाऊण तास परत याला पाणी देण्यात येत आहे. अशा पद्धतीनं पाण्याचं शेड्यूल ठेवलं गेलं आहे. सध्या आपण फक्त पहिले एक महिन्याचं पाण्याच्या शेड्यूलची चर्चा करत आहोत, कारण सुरुवातीला पाणी अति जास्त दिल्यामुळे रोपांची मर व्हायला सुरुवात होते. हे शेड्यूल तुम्ही तंतोतंत कॉपी करू नका. तुमच्या इथे मातीचा प्रकार व सिंचन व्यवस्थेनुसार यामध्ये योग्य तो बदल करा, परंतु एक दिवस वापसा आणि दुसऱ्या दिवशी मातीमध्ये बऱ्यापैकी कोरडा आल्यानंतरच तिसऱ्या दिवशी याला तुम्ही पाणी द्या. पाणी जास्त झाल्यामुळे रोपांचे कंद सडायला लागतात. यामध्ये सुरुवातीला बाहेरची पानं जळतात व सर्वात शेवटी पोगा जळतो. ही रोपं जर तुम्ही उपटून याचा कंद उभा छेदला तर आतून काळा झाल्याचं तुम्हाला दिसेल. आणि जे रोप चांगलं आहे ते रोप उपटून त्याच्या कंदाचा जर तुम्ही उभा छेद घेतला तर हा जो कंद आहे हा आतून पांढरा असतो. हा कंद का सडतो हे लक्षात घ्या. दोन मातीच्या कणांमध्ये जी पोकळी आहे त्यात हवा आणि पाणी दोन्ही साठवलं जातं, परंतु ज्या वेळेस आपण पाणी जास्त देतो हवेसाठी जागा शिल्लक राहत नाही. परिणामी मुळीच्या वाढीसाठी जो ऑक्सिजन लागतो तो याच मातीमधल्या हवेतून मिळतो. पाणी जास्त झाल्यामुळं हवा बाहेर निघून जाते, त्यामुळं मुळीला ऑक्सिजन उपलब्ध होत नाही, त्यामुळं तिथल्या पेशी मारतात. मेलेल्या पेशींवर हानिकारक बुरशींची वाढ होते आणि तिथे मुळी किंवा कंद कुजण्याची प्रक्रिया सुरू होते. परंतु आपल्याला असं वाटतं की ह्युमिक सोडलं की मुळी वाढते. ह्युमिक ॲसिड ही बाजारातली सर्वात बोगस वस्तू आहे. मुळींच्या वाढीसाठी सिंचन व्यवस्थापन गरजेचं आहे. मातीच्या दोन कणांमधील हवा आणि पाणी याचं योग्य मिश्रण असणं गरजेचं आहे. पण हे जर तुम्हाला कळालं तर बाजारपेठेमध्ये humic ॲसिड विकत घेणार कोण? यामध्ये आणखीन एक गोष्ट शेतकरी चुकतात, ते म्हणजे रोपं लहान असल्यामुळे सर्रास सगळे शेतकरी ड्रीपची लाईन रोपाला अगदी चिटकून ठेवतात. रोपाला चमच्याने पाणी पाजण्याची गरज नाही आहे. ज्या ठिकाणी आपल्याला ओल जाणवत नाही अशा ठिकाणाहून सुद्धा रोपांची मुळं पाणी शोषून घेतात.
रस्त्यावरची झाडं तुम्ही बघितलीच असतील, तिथं कोणी पाणी देतं का? पण तरीसुद्धा ही झाडं हिरवीगार असतात. म्हणून ड्रीपची नळी रोपांना चिटकून ठेवू नका. रोपांनी पाण्याच्या शोधात आपल्या मुळींची वाढ केली पाहिजे. रोपांच्या बुडांजवळ चिटकून ड्रीप ठेवल्यामुळं रोपांचा कंद आणि त्याचा खोड सतत ओला होत राहतो आणि तो सडायला लागतो. उन्हाळ्यात जिथे तापमान चाळीस डिग्री सेल्सिअस आहे तिथे तुमची कंद जर सडत असतील तर बुरशीजन्य प्रादुर्भाव होत आहे तिथं, आणि तो फक्त आणि फक्त पाणी जास्त प्रमाणात दिल्यामुळेच होत आहे. त्यामुळं ड्रीपची लॅटरल रोपांपासून अर्धा फूट लांब ठेवा. पुढचा मुद्दा यामध्ये असा आहे की ड्रीपची लॅटरल दोन्ही बाजूने पहिल्या दिवसापासून असणं का गरजेचं आहे? त्याला दोन कारणं आहेत. पहिलं कारण, सिंगल लॅटरल असेल तर तुम्हाला रोपांना ओलांडून रोपांच्या पलीकडेपर्यंत पाणी द्यावं लागतं, त्यासाठी पाणी जास्त वेळ चालवावं लागतं आणि या प्रोसेसमध्ये रोपांचे कंद आणि रोपाचं खोड ओलं होत राहतं. जिथे कंद व खोड सारखी ओली होत राहतात तिथे मुळीची वाढ होत नाही आणि ती मुळी पण कुजायला सुरुवात होते. इथं परत तुम्ही ह्युमिक ॲसिड, मायक्रोरायझासारखी औषधं सोडता. या दोन्ही वस्तू शेतीच्या कामाच्या नाहीत, यांना वापरणं बंद करा. त्याऐवजी डबल ड्रीप लाईनचा वापर करा. बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की रोप तर लहान आहे, दोन्ही बाजूंनी ड्रीप टाकायची काय गरज आहे? अशा लोकांना माझा प्रश्न आहे, रोप जर लहान आहे तर मग त्याला ह्युमिक ॲसिड तरी टाकायची काय गरज आहे? एवढ्या मुळ्या वाढून काय करणार आहेत त्याचं? दोन्ही बाजूने ड्रीप असण्याचा दुसरा फायदा म्हणजे रोपांच्या दोन्ही बाजूला ओलावा राहतो. सिंगल लॅटरलच्या तुलनेमध्ये एकूण ओलाव्याचं क्षेत्रफळ वाढल्यामुळे मुळीचा विस्तार होण्यास आणखीन जास्त क्षेत्रफळ सापडते. तेवढ्या अधिक क्षेत्रामधून खतं अपटेक केली जाऊ शकतात. त्यामुळे रोपांची वाढ आणि शेवटी उत्पन्न वाढण्यास इथं जास्त संधी आहे. म्हणजे बाजारातील मुळीच्या वाढीसाठी लागणारी कोणतीही औषधं न आणता तुमचं काम होऊ शकतं. पण हे जर तुम्हाला कळालं तर बाजारपेठ चालणार कशी? लागवडीनंतर रोपं जळू नयेत किंवा त्यांची मर होऊ नये म्हणून लागवड बेडवर करा. पाण्याचा निचरा लवकर होतो, हवा खेळती राहते आणि रोपांच्या दोन्ही बाजूने ड्रिपचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंचन व्यवस्थित करायला शिका. या पाच सूत्रांची तुम्ही आधी प्रॅक्टिस करायला सुरुवात करा आणि सोबत गरज पडल्यास खालील औषधांचा वापर करा. यामध्ये रोपांचे कंद सडत असतील किंवा बुरशीचा प्रादुर्भाव झालेला असेल, यामध्ये मुळकूज, collar rot, Fusarium, Erwinia rot, जीवाणू व बीजाणू कंट्रोल करण्यासाठी एका एकरासाठी आपल्याला अडीचशे लिटर पाणी घ्यायचं आहे. प्रत्येक रोपाला दोनशे मिली ड्रेंचिंग करायचं आहे. यामध्ये तुम्हाला घ्यायची आहे देशी दारू अर्धा लिटर, त्याच्यानंतर ब्लिचिंग पावडर एक किलो, कॉपर ऑक्सिक्लोराईड अर्धा किलो आणि कळीचा चुना अर्धा किलो. तुम्ही हा प्लॉट बघू शकता. या प्लॉटमध्ये याच पाच सूत्रींचा वापर केलेला आहे आणि ड्रेंचिंगसुद्धा केलं गेलेलं आहे.
या व्हिडिओमधून तुम्ही काय शिकला हे कमेंटमध्ये जरूर लिहा. आशा आहे या माहितीचा तुम्ही उपयोग कराल. ही संपूर्ण माहिती व त्याची पी डी एफ तुम्हाला Sheti Udyogच्या WhatsApp चॅनलवर एकत्रितपणे उपलब्ध असेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही रोपांचं बुकिंग करण्यासाठी किंवा केळी लागवडीसंबंधात इतर काही प्रश्न असतील तर या WhatsApp नंबरवर जरूर मेसेज करा. आज आपण इथेच थांबूया. भेटूया लवकरच पुढील नियोजनासोबत. धन्यवाद.